नीलक्रांती चौकात पुन्हा दोन तरुणांवर धारदार शस्त्राने हल्ला. अहमदनगर शहरातील दिल्ली गेट परिसरात दोन अनोळखी इसम आपसात भिडले. अहमदनगर शहरातील दिल्ली गेट परिसरात एका पान स्टॉलवर दोन अनोळखी इसमांचे वाद झाले. या वादात एका इसमाच्या पाठीवर वार झाला असून तो गंभीर जखमी झालाय आणि त्याच्या हातावर गंभीर दुखापत झाली आहे. तर दोन्ही इसमांवर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ही घटना आपसात बघण्यावरून घडली आहे अशी प्राथमिक माहिती मिळत आहे. या घटनेची माहिती समजताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. तर पुढील तपास पोलीस करीत आहेत.
आम्ही गेलो तर मावा आणला हनुमान कॉलेज टपरीवर नाही का, तिथून मावा घेतला मी. माझ्या संग तिथं सनी काचे होता, तो गाडीवर बसलेला होता नाही का. मी मावा घेतला आणि मावा खाल्ला. जो होता का ते समोरचे तिघे चौघ पाच जण, त्यांनी काय केलं, त्या सनी काचेच्या अंगावर गेले नाही का. तो उतरला गाडीवरून, तर तो त्यांना काय म्हणलं नाही आणि मी त्यांना काय म्हणलं नाही. मी मावा खाल्ला. त्यांनी काय केलं, डायरेक्ट त्यांच्याकडे काय ब्लेड होतं काय होतं आम्हाला माहिती नाही, चॉपर होता काय होता. त्यांनी काय केलं, डायरेक्ट त्यांनी काय इथं वार केला पोटाच्या इथं. तर मी काय केलं, त्यांना मागं ढकललं नाही का, त्याला बघून त्याला मागं ढकललं. तर त्यांनी काय केलं, माझ्या डायरेक्ट इथं हातावर वार केला. हातावर वार केला का, तर मी एक जणाला नाही दोन तीन जणांना मी कॅप्चर केलं, मारलं. मग ते एक जण माझ्या इथं वार मारलं नाही का, इथं मारला का मग पोरं आले तिकडून पळत, त्यांनी आम्हाला सोडलं नाही का. मी त्यांना काढून दिलं बाहेर नाही का, त्या सनी काच्याला सिव्हिलला पाठवून दिलं. मी थांबलो तिथं, तरी त्यांनी एक 7-8 जण होते की त्यांनी मला मारलं. हे माझ्या हाताला मला मग मारलं त्यांनी. मग बाकीच्या पोरांनी मला काढून दिलं बाहेर आणि त्यांनी मला आत्ता सिव्हिलला पाठवलं.
माझं नाव सोन्या अनिल ताते. मी दिल्ली गेटला थांबलो होतो हनुमान पान सेंटरमध्ये. तर तिथं थांबल्यामुळं ते दोन जण आले डायरेक्ट. त्यांनी जातीवाद केला डायरेक्ट. पहिल्यांदा जातीवाद केला पान घेता घेता तर जातीवाद केला नीलक्रांती चौकामध्ये. त्यांनी डायरेक्ट हाणायला सुरुवात केली. आम्ही हाणायला लागलो तर त्यांनी डायरेक्ट चॉपर काढला, चाकू काढला आणि त्यांनी वार केले. वार केल्यानंतर ते दोघं पळून गेले.
घटना म्हणजे असं, आम्ही थांबलो होतो, पान घ्यायला गेलतो. माझा मित्र आणि मी होतो. ते पान घेत होता. त्याच्यानंतर त्यांनी डायरेक्ट शिवीगाळ केली त्या मित्राला. मी मधी पडलो तर माझ्यावर डायरेक्ट त्यांनी हाणमार केली. म्हणजे सुरुवात केली त्यांनी हाणमार करायला. लवकरात लवकर कारवाई करावी त्यांच्यावर.
Bureau report, news today 24, Ahmednagar.